तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका नवीन I P ओबद्दल या ठिकाणी माहिती घेणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांकडून मी थोडीशी माफी मागू इच्छितो, कारण गेल्या काही दिवसांपासून या ठिकाणी व्हिडिओज मी अपडेट करू शकत नाही आहे, रेग्युलरली अपलोड या ठिकाणी करू शकत नाही आहे. काही हेल्थ इश्यूज होते आणि काही इतरसुद्धा माझ्या काही अडचणी होत्या, त्याच्यामुळे ह्या ठिकाणी मी व्हिडिओज अपलोड करू शकलो नाही. पण ठीक आहे, अडचणी सॉल्व्ह होत राहतील मित्रांनो. अडचणी आहेत म्हणून आपलं काम तर थांबून चालणार नाही, ते आपलं कर्तव्य आपल्याला बजावलंच पाहिजे. आणि मित्रांनो, ह्यापुढे देखील मी प्रयत्न करेन की रेग्युलर ह्या ठिकाणी व्हिडिओज अपलोड करण्याचा. सो चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता सरळ व्हिडिओची मी सुरुवात करतो. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करू इच्छितो की चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, तुम्ही येता व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, सो असं कसं चालेल मित्रांनो? प्लीज आपला सपोर्ट या चॅनलला दाखवा, कारण तुमचा एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी अत्यंत या ठिकाणी महत्त्वाचा आहे. तर चला आता आपण पाहूया की तो I P O कोणता आहे ज्याच्याबद्दल आज आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. सो मित्रांनो, ज्या I P ओबद्दल आपण माहिती घेणार आहोत त्याचं नाव आहे Orient Technologies Limited I P O. आता मित्रांनो, ही जी काही कंपनी आहे ती कंपनी काय करते, ती एक टेक्नॉलॉजी कंपनी आहे. थोडक्यात मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो की हे एक I T solution provide करणारी कंपनी आहे, म्हणजे एक I T company आहे. आणि मित्रांनो, जे काही सॉफ्टवेअर रिलेटेड सर्व्हिसेस असतात, डेव्हलपमेंट रिलेटेड सर्व्हिसेस असतात, ओके, सॉफ्टवेअरच्या वगैरे, त्या प्रोव्हाइड करण्याचं काम ही ह्या ठिकाणी कंपनी करते. आता ह्या ठिकाणी जो I P O open होणार आहे तो कधी ओपन होणार आहे? एकवीस ऑगस्ट रोजी ओपन होईल आणि तेवीस ऑगस्टपर्यंत हा I P O काय असेल मित्रांनो, अवेलेबल असेल इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी. आता ह्या ठिकाणी मित्रांनो तुम्ही पाहू शकता एकशे पंच्याण्णव रुपये ते दोनशे सहा रुपये ह्या ठिकाणी पर शेअरचं प्राईस असणार आहे आणि ह्या ठिकाणी बहात्तर ह्या ठिकाणी काय असणार आहे, शेअर्सची लॉट साईज असणार आहे. म्हणजे मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता की मिनिमम पंधरा हजार रुपये जर तुमच्याकडे असतील तर ह्या I P ओमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. आता टोटल इश्यू साईज जी आहे ती कितीची आहे बघा, दोनशे चौदा करोडची ही टोटल इश्यू इश्यू साईज आहे. म्हणजे एवढ्या व्हॅल्यूचे शेअर्स कंपनी ह्या ठिकाणी मार्केटमध्ये I P ओच्या माध्यमातून आणणार आहे. आता I T कंपन्यांचं वैशिष्ट्य हे असतं मित्रांनो की जर ह्या कंपन्या ज्या असतात, जर लिस्टिंग होणार असतील जर ह्या कंपन्या, सो त्यामध्ये जनरली ह्या कंपनी प्रॉफिटेबल कंपनीज जास्त असतात, कारण ह्या कंपन्यांचा खर्च जास्त नसतो, असेट ह्यामध्ये जास्त इन्व्हॉल्व नसल्याकारणाने सर्व्हिस बेस्ड कंपनीज असल्यामुळे ह्यांचा लायबिलिटी ज्या असतात त्या फार कमी असतात, कारण असेट्स नसतात, त्यांचा मेंटेनन्स नसतो, त्याच्यामुळे ह्या कंपन्यांना चांगला फायदा काय मिळतो जनरली मिळतो. आणि जनरली ज्या I T companies असतात त्या मेजॉरिटी ऑफ the times काय राहतात, प्रॉफिटमध्ये ह्या ठिकाणी राहतात. असं नाही आहे की सगळ्याच I T company प्रॉफिटमध्ये राहतात, but majority I T company चांगला प्रॉफिट ह्या ठिकाणी लॉंग टर्ममध्ये अर्न करतात. आता ह्याचे पण फंडामेंटल्स मित्रांनो तसे चांगलेच आहेत. ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कंपनीचा जो रिव्हेन्यू आहे तो सातत्याने आपल्याला वाढताना दिसतोय. दोन हजार एकवीसमध्ये दोनशे अठ्ठेचाळीस कोटी आणि आता सहाशे सहा कोटींचा रेव्हेन्यू झालेला आहे. आणि एक गोष्ट मला चांगली वाटली, एकशे अडतीस कोटींचा ह्या ठिकाणी रेव्हेन्यू आहे कंपनीकडे, म्हणजे सॉरी रिझर्व्स आणि सरप्लस आहेत कंपनीकडे, म्हणजे एकशे अडतीस कोटींची रिझर्व्स कंपनीने ठेवलेली आहे फ्युचर प्लॅनिंगसाठी. आणि कर्ज बघा फक्त चार पॉईंट ब्याऐंशी करोडची ह्या ठिकाणी कर्ज आहेत, म्हणजे फंडामेंटल अति उत्कृष्ट आहे त्या कंपनीचे असं म्हणावं लागेल, कारण जितकी कर्ज आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त ह्या ठिकाणी कंपनीकडे काय रिझर्व्सचा साठा आहे. आता मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता प्रॉफिट आफ्टर टॅक्स जे आहे, जे मार्जिन आहे, प्रॉफिट मार्जिन आहे ते सहा पॉईंट सत्याऐंशी टक्क्यांचं आहे. अर्थातच जास्त नाही आहे, पण कंपनी एक हेल्दी फंडामेंटल ह्या ठिकाणी काय करते ह्या ठिकाणी घेऊन सध्या मार्केटमध्ये उतरलेली आहे. त्यामुळे I P ओला चांगला रिस्पॉन्स मिळू शकतो असं मला ह्या ठिकाणी वाटतं. आता आपण ह्या ठिकाणी विचार करूया की जे ग्रे मार्केट प्राईस आहे ते ग्रे मार्केट प्राईस ह्या ठिकाणी काय म्हणताय. जर ग्रे मार्केट प्राईस अवेलेबल असेल तर ह्या ठिकाणी आपण पाहूया. तर आता बघा अद्यापर्यंत तरी ग्रे मार्केट प्राईस ह्या ठिकाणी काही अवेलेबल नाही आहे, पण थोड्याच दिवसात मला वाटतं ह्या गोष्टी अपडेट होतील. ज्यावेळेला I P O open होईल त्यावेळेला ह्या गोष्टी अपडेट व्हायला सुरुवात होईल आणि ग्रे मार्केट प्राईसवरून मला वाटतं की चांगली लिस्टिंग ह्या ठिकाणी होऊ शकते. अर्थातच फंडामेंटल चांगले आहेत, मार्केट कंडिशन्स पण सध्या साईडवेज असली तरी चांगली मार्केट कंडिशन आहे. मार्केट खूप चांगल्या पद्धतीने सस्टेन करते त्याच्या लेवल. सो मला वाटतं हा I P O चांगल्या पद्धतीने ओपन होऊ शकतो. तसे बरेचसेच I P O होतात, पण ह्या ठिकाणी जे मला चांगले I P O वाटतात तेच मी तुमच्यासाठी ह्या ठिकाणी घेऊन येत असतो. सो आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.